गणेश प्रतिष्ठापना करण्यासाठी मूळ गावी गेले असता सांगली हासुरेनगर चाणक्य चौक येथे बंद घर फोडून सोन्याचे दागिने, दोन लॅपटॉप आणि टीव्ही असा दीड लाखाचा मुद्देमाल अज्ञातांनी चोरून नेलाय. या प्रकरणी सागर तानाजी गावडे वय वर्ष अडतीस यांनी फिर्याद दाखल केली असून अज्ञातावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे मूळ गाव वाळवा तालुक्यातील कासेगाव असून सध्या ते सांगलीत हसुरेनगर चाणक्य चौक बाबासाहेब पाटील यांच्या घरी भाड्याने राहतात. गणेश प्रतिष्ठापना करण्यासाठी सात सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता ते कुटुंबासोबत मूळ गावी कासेगाव येथे गेले असता राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्याने सत्तर हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम सोन्याची चेन, एक ग्र सात ग्रॅम वजनाची अंगठी, पंधरा हजार रुपये किमतीची L C D T V, चाळीस हजार रुपये किमतीचे दोन लॅपटॉप असा एकूण दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आणि कागदपत्रे, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक चोरून नेलाय. फिर्यादी नऊ सप्टेंबर रोजी साडेसहा वाजता चोरीचा प्रकार उघड झाला. दिरंगाई करून दुसऱ्या दिवशी नऊ सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून चार साक्षीदार तपासलेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दुपारी तीन वाजता घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.